झणझणीत तर्री, त्यावर फरसाणाची पेरणी, चमचमीत वास व तोंडाला सुटलेलं पाणी अशी ही लज्जतदार मिसळीची मजेदार कहाणी घेऊन पुण्याच्या भोसरीत आली आहे मिसळ स्पॉट. अस्सल चवीची मिसळ महाराष्ट्राची. या मिसळ स्पॉटचा शुभारंभ काल सिने अभिनेत्री प्रिया मराठे व भोसरीचे आमदार महेश लांडगे यांच्या हस्ते करण्यात आलाय. या मिसळ स्पॉटबद्दल प्रिया काय म्हणाल्यात पाहूया.
मी आले भोसरीमध्ये, इथे एका स्पेशल कामासाठी आले आणि ते म्हणजे मिसळ स्पॉटच्या नवीन ब्रांचचं ओपनिंग इथे होत आहे आणि त्याच्यासाठी मी इथे आले. कटारिया फॅमिली, चोपडा फॅमिली यांचे खूप खूप धन्यवाद मला इथे इन्व्हाइट केल्याबद्दल आणि खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून या नवीन आउटलेटसाठी. I guess तुम्ही जर कॅमेरा पॅन करून इथे दाखवलं लोकांना तर तुम्हाला कळेल की केवढा छान रिस्पॉन्स दिलाय लोकांनी आणि I am sure this is going to be a like आमच्या फिल्म जर अ, एकदम थिएटर जसं हाऊसफुल होतं तसं हे आउटलेट हाऊसफुल होणार आहे. आणि अ, सगळ्या मिसळ मी आता टेस्ट केली, it is amazing, outstanding misal आहे.
मिसळ विषयी काही?
मला नाही वाटत अशी मिसळ अ, कुठे मी अ, मुंबईत टेस्ट केली आहे, सो मुंबईपेक्षा खूप चांगली आहे. आणि अ, भजी मी अजून टेस्ट नाही केली पण मी आता करते, so I am sure amazing असणार आहे. मी सगळ्यांना रिक्वेस्ट करेन की प्लीज इथे या आणि या मिसळीचा आस्वाद घ्या आणि अ, म- मी I can guarantee की तुम्हाला खूप खूप आवडेल.
कटारिया आणि चोपडा परिवाराच्या या मिसळ स्पॉटमध्ये मिसळसोबतच खास ग्राहकांच्या आग्रहास्तव चरोलीची फेमस भजी देखील असणार आहेत.
अ, सुंदररीत्याने आमच्या अ, मराठी अ, सिने अभिनेत्रींनी आमच्या अ, मिसळ मिसळच्या अ, स्पॉटचं ओपनिंग केलेलं आहे. त्यामुळे मिसळ स्पॉट आमचा खूप फेमस झालाय आणि अ, आमच्या मिसळ स्पॉटवर सर्वांनी यावी अशी आमची खूप अ, दैवीचरणी अ, प्रार्थना आहे. आणि आमच्या मिसळ स्पॉट बरोबरच आम्ही भजी आणि वडापाव ह्याची सुद्धा अ, सुंदररित्या सोय केलेली आहे. आणि ह्या अ, मिसळ स्पॉटमध्ये आमच्या कटारिया परिवारातर्फे मी सगळ्यांचं हार्दिक हार्दिक धन्यवाद करते, अभिनंदन करते आणि आमच्या सगळ्या कटारिया परिवाराला शुभेच्छा. आमच्या कटारिया परिवारातर्फे आम्हाला अ, सगळ्यांची साथ खूप सुंदररित्या भेटली. अ, चोपडा यां-, चोपडा परिवार आणि कटारिया परिवार यांचे मी खूप खूप धन्यवाद करते. आणि आम्हाला मिसळसाठी सर्वांचे, सर्वांचे खूप, अ, आशीर्वाद लाभले, त्यासाठी मी खूप सर्वांच्या, सर्वांचे, अ, ऋणी राहील.
या मिसळ स्पॉटचं ओपनिंग आम्ही आज नऊ मार्च रोजी केलेलं आहे आणि हे भोसरीकरांच्या सेवेसाठी आम्ही या मिसळ स्पॉटचं ओपनिंग केलेलं आहे. ही मिसळ अशी आहे की पाच आठ वर्षाच्या मुलापासनं तर ऐंशी वर्षापर्यंतचा माणूस ही मिसळ सहजरित्या खाऊ शकतो.
यावेळी स्थानिक नगरसेवकांबरोबरच सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक क्षेत्रातील मान्यवरांची मोठी उपस्थिती होती. प्रतिनिधी maharashtra news, भोसरी, पुणे.